आत्ताची मोठी बातमी, कोकण रेल्वे अजूनही ठप्प आहे. कालपासून अतिमुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे दिवाणखवटीच्या बोगद्याजवळ मातीचा ढिगारा ट्रॅकवरच कोसळल्यानं रेल्वे सेवा बंद करण्यात आली आहे. कालपासून रेल्वे प्रशासन ढिगारा बाजूला करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असून अद्यापही काम सुरू आहे. प्रवाशांचे मात्र हाल झाल्याचं चित्र पाहायला मिळते. बऱ्याच गाड्या ह्या थांबल्या आहेत. आपण पाहू शकताय की कोकण रेल्वे मार्ग सुरळीत होण्यासाठी अजून काही काळ जाणार आहे. बऱ्याच गाड्या या उशिरानं धावणार आहेत, त्यामुळे प्रवाशांची मात्र मोठी गैरसोय झाली आहे. कोकण रेल्वेच्या 10 गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. कालपासून अनेक गाड्यातील प्रवासी खेड रत्नागिरीत अडकून राहिले. परिस्थिती पूर्वपदावर येईपर्यंत किती उशीर होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.